मंडळी, सर्वांचं आपले आरोग्य या चॅनलवरती सहर्ष स्वागत. मित्र, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून लाजाळूचे औषधी गुणधर्म कोणकोणते आहेत याबद्दल थोडक्यात माहिती घेऊयात. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर आपण आपले आरोग्य या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण आरोग्यविषयक व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्र, लाजाळू वनस्पतीचे खास वैशिष्ट्य म्हणजे या झाडांच्या पानांना हात लावले की पाने लगेच मिटून घेतात. ला असं हे लाजाळूचं झाड थंड गुणांनी समृद्ध असून त्याच्या सेवनाने कफ आणि पित्त हे आजार कमी होतात. मूळव्याधीचा त्रास होत असेल तर लाजाळूच्या पानांची पावडर दुधासोबत घ्यावी. मूळव्याध कमी होऊन कालांतराने हा मूळव्याधीचा त्रास मुळापासून संपून जातो. मूतखडा किंवा अन्य कोणतेही मूत्रविकार असतील तर लाजाळूच्या मुळांचा काढा करून पिल्यास त्यात आराम मिळतो. खूप खोकला येत असेल तर या लाजाळूच्या झाडाची पाने किंवा मुळे चावून खा, नक्कीच यामध्ये सुद्धा आराम मिळतो. याशिवाय जखम झाली असेल आणि रक्त थांबत नसेल तर अशावेळी या झाडाची पाने वाटून त्याची पेस्ट बनवा आणि ही पेस्ट जखमेवर लावा. जखमेवर लावल्यानंतर लगेच रक्त थांबते. लाजाळूच्या मुळा मुळांचे आणि बियांचे चूर्ण दुधातून घेतल्यास पुरुषांमधील वीर्याच्या कमतरतेची समस्या दूर होतात. लाजाळूच्या बियांचे चार ग्रॅम चूर्ण दररोज रात्री एक ग्लासभर दुधातून घ्यावे. एक महिनाभर हा उपाय केल्यास सकारात्मक बदल जाणवतात. लाजाळूची शंभर ग्रॅम पाने तीनशे मिली पाण्यामध्ये उकळून हा काढा डायबिटीजच्या रुग्णाला दिल्यास आराम मिळतो. लाजाळूचे मूळ आणि पानांची पावडर दुधामध्ये मिसळून घेतल्यास मूळव्याध आणि भगंदरसारखे रोगसुद्धा ठीक होतात. तर असे औषधी गुणांनी बर परिपूर्ण असं लाजाळूचं झाड अतिशय लाभदायक आणि फायदेशीर आहे. मित्र हो, हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रांशी हा व्हिडिओ शेअर करा. तसंच आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.